Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या हद्दीतून संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या मार्गस्थ होत असतात. शहरातून पालख्या जात असताना दिंडी प्रमुखांना महापालिकेकडून भेटवस्तू देण्याची परंपरा आहे, पण यंदा ही परंपरा खंडित होण्याची चिन्ह आहे. याची काय कारण आहे पाहूयात.
ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या पिंपरी चिंचवडमधून मार्गस्थ होतात तेव्हा मनपातर्फे पालखी प्रमुखांना भेट देण्याची परंपरा यावर्षी खंडित होण्याची शक्यता आहे. भेटवस्तू खरेदीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात प्रमुखांना विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देण्यात आली, मात्र त्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. भाजपनं तेव्हा कडाडून टीकाही केली. त्यानंतर भाजप सत्तेत आल्यावर भाजपनं गेल्या वर्षी ताडपत्री भेट म्हणून देण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यातही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे यावर्षी भेटवस्तू द्यायलाच नको अशा मनस्थितीत सत्ताधारी आहे. दरम्यान यावर थेट भाष्य करणं सत्ताधाऱ्यांनी टाळलंय.
दरवर्षीप्रमाणे Pimpri Chinchwad शहरामध्ये आळंदी आणि देहूतल्या पालख्यांचं स्वागत Pimpri Chinchwad शहरामध्ये केलं जाते आणि मला असं वाटतं की याही वर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीचं स्वागत करण्याचा प्रयत्न Pimpri Chinchwad महापालिकेच्या वतीने केला जाणार आहे. वारकऱ्यांना आरोग्याच्या सुविधा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसा देता येतील, त्याचबरोबर वारकऱ्यांना ज्या ज्या सुविधा, खरं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये संत तुकोबारायाची पालखी एक दिवस मुक्काम करते, त्या वारकऱ्यांना कुठल्याही पद्धतीच्या असुविधाला सामोरं जाता येणार नाही, त्या सगळ्या गोष्टीची काळजी Pimpri Chinchwad महापालिकेच्या वतीने आम्ही घेत आहोत.
Pimpri Chinchwad महापालिकेची जी परंपरा चालू आहे ती परंपरा खंडित न झाली पाहिजे. जर ही परंपरा खंडित झाली, जर मागच्या वर्षी ताडपत्रीचा जो घोटाळा झालेला आहे तो सिद्ध झाला सारखा असा वाटेल. वारकऱ्यांना आपण काही ना काही ह्या पिंपरी चिंचवडचा आपण एक ऋणी म्हणून त्यांना देणं राहतो, तर आपण त्यांना काही ना काही वस्तू स्वरूपात काहीतरी दिलं पाहिजे, ही शिवसेनेच्या वतीने एक मागणी आहे.
असा कुठलाही आमचा नगरसेवक नाही की त्या देवाच्या ठिकाणी किंवा देवस्थानच्या ठिकाणी कुठला भ्रष्टाचार करेन, अशी एवढी नैतिकता खाली आमच्या कुठल्या नगरसेवकांची गेली नाहीये, म्हणून तो भ्रष्टाचार झाला नाही. आणि आता यांना भ्रष्टाचाराची भीती वाटते का आम्हाला माहीत नाही, पण आमची एक आग्रह आणि तीव्र मागणी आहे आमच्या सर्व नगरसेवकांची, राष्ट्रवादीची, या येणाऱ्या सोहळ्याला आपल्या दोन्ही सोहळ्यांना म्हणजे माऊलींचा सोहळा असेल, तुकोबांचा सोहळा असेल, त्याला काहीतरी ही भेट द्यावी ही आमची आग्रही मागणी राहील.
6 जुलैला पालखी सोहळा सुरू होतोय, पण भेट काय द्यायची ह्याचा निर्णय अद्याप झालेला नाही. त्यामुळे सत्ताधारी भाजप दोन्ही बाजूंनी अडकल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. कैलासपुरीसह bureau report, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas रहा एक पाऊल पुढे.